आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मोफत नेत्र तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांनी दिला आहे. परभणी शहरातील मिलिंद नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष सचिन पाचपुंजे यांच्या पुढाकारातून भव्य मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर अकरा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आले होते. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटनही यावेळेस करण्यात आले. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख यांची उपस्थिती होती. यासह माजी मनपा सभापती शेख नईम, माजी नगरसेवक विजय धरणे आणि इतरही मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये मोफत चष्मे, हायड्रॉप व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सदानंद देशपांडे, डॉक्टर मोरे यांनी रुग्णांची तपासणी केली. ज्या रुग्णांना मोतीबिंदू झाला आहे अशा रुग्णांची शस्त्रक्रिया देखील लवकरच मोफत केली जाणार आहे. यावेळी मिलिंद नगर परिसरासह मोठ्या संख्येने शिबिरास नागरिकांनी या तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
ये ना पुढं. आज अ, राष्ट्रवादी शहर युवकच्या वतीनं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि त्याला जोडीस महिलांसाठी व सर्वांसाठी नेत्ररोग अ, तपासणी शिबिर आणि मो- मोतीबिंदू अ, तपासणी शिबिराचं या ठिकाणी आमचे युवकचे अध्यक्ष सचिनजी पाचपुंजे यांच्या माध्यमातून अ, या ठिकाणी संपन्न झालं. अकरा ते पाच वेळामध्ये या ठिकाणी सर्व रुग्णांची या ठिकाणी नोंद होणार आहे, तपासणी होणार आहे आणि तपासणी झाल्यानंतर इथंच लागलीच अ, चष्म्याचं देखील वाटप ह्या ठिकाणी अ, होणार आहे आणि ज्यांचे ऑपरेशन आहेत त्याची नोंद घेऊन पुढच्या काळामध्ये एक आठ दहा दिवसाच्या पिरियडमध्ये जशी अ, त्या पेशंटची सवलत आहे त्या दृष्टीने त्याची ऑपरेशन देखील, मग मोतीबिंदूचं असो किंवा आणखी दुसरे ह्याचे असो, डोळ्यावर पडदा आलेला असो, ह्याचे ऑपरेशन देखील या माध्यमातून होणार आहे. आणि ह्याचबरोबर इथं काही आता मी ज्यावेळेस कार्यक्रमाचं हे होतं ते काही आम्हाला या ठिकाणी असे आलं की आ, नेत्र सोडून, म्हणजे डोळ्याचे आजार सोडून इतर आजाराचे देखील काही पेशंट आलेले आहेत. आणि आम्ही सचिनला असेल, आमचे नईमभाई असतील, विजू धरणे असेल, यांना आम्ही असं म्हणलं की बाबा तुम्ही त्यांची नोंद घ्या. जे दुसरे पेशंट आले दुसऱ्या आजाराची जी बी असेल, मग कोणाला अस्थमाचा प्रॉब्लेम असेल, कोणाला गुडघ्याचा आहे, कोणी आणि वेगळे वेगळे आजार आहेत त्याची नोंद घेऊन त्याचं देखील आपल्याला त्यांना कशी सेवा देता येईल, त्या रोगाचं निदान कसं करता येईल, हे देखील आमच्या वतीनं, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आणि आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी करण्याचा आम्ही पुढील काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. मी सचिनचं या ठिकाणी अभिनंदन करतो की या असा एक उपक्रम, ऑफिसचं तर उद्घाटन, संपर्क कार्यालयाचं उद्घाटन तर होताच, पण त्याला जोडीस जोड म्हणून एक सामाजिक भाव आणि सामाजिक काही आपण देणं लागतो या दृष्टीनं या ठिकाणी त्याने कार्यक्रम आयोजित केला. त्याच्या जोडीस आमचे नगरसेवक, माजी नगरसेवक नईमभाई सहकार्य आहे. आमचा माजी नगरसेवक विजू धरणे, त्याचं देखील त्यांना सहकार्य लाभलं आणि त्याची सर्व युवकांची टीम या माध्यमातून एक एक कार्य कार्यक्रम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याला मी ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुढील भविष्यासाठी देखील असाच सेवाभाव राहावं याच्यासाठी देखील ह्या तिघांना बी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. आणि सर्वांना दिवाळीच्या निमित्तानं, येणाऱ्या दिवाळीच्या निमित्तानं माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अ, सर्वप्रथम आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रताप भैया देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि आज आमचा युवकांचा संकल्प होता की कुठंतरी गरजूंना आपल्याकडून थोडी का होईना मदतीचा हात म्हणून आपण आपल्यातर्फे नेत्र तपासणी, मोतीबिंदू, त्याच्यावर शस्त्रक्रिया आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे देण्यात यावी, त्या उद्देशाने, त्या हेतूने आजचा हे कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे. या शिबिरामध्ये आपल्याकडून ज्याला डोळ्याचा थोडा कमी प्रॉब्लेम आला त्याला चष्मा, ज्याचा ड्रॉपमध्ये विलाज होईल त्याला ड्रॉप देण्यात येणार आहे. आणि खरोखरच ज्या रुग्णाला ऑपरेशनची गरज आहे त्या रुग्णाला आपल्यातर्फे मोफत ऑपरेशन करून देणार आहे. हा सर्व कार्यक्रम प्रतापभैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. सोबत आमचे मार्गदर्शक नईम भैया आहेत, माजी नगरसेवक, तसेच माजी नगरसेवक विजूभाऊ धरणे पण आहेत. आणि खास हा कार्यक्रम प्रभाग क्रमांक सहा साठी आयोजित केलेला आहे.
ऑपरेशनच्या संदर्भात आपण नागरिकांच्या सांगितलेल्या डोळ्याच्या अनेक लोकांना आज जे डोळ्याच्या समस्या उद्भवतात, गरीब परिस्थिती असते, या पुढची प्रक्रिया कशी असेल ही तपासणी झाली?
आज जे काही रुग्ण येतात इथं डोळ्याची तपासणी करतात, कुणाला आढळलं समजा की ऑपरेशनची गरज आहे तर आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आणि प्रतापभैया देशमुख यांच्या मार्फत जो कोणी जेवढे काही रुग्ण राहतात त्याच्यात वीस असो, तीस असो, पन्नास असो, शंभर असो, आपण मोफत त्या रुग्णाचं ऑपरेशन करून आपल्यातर्फे देणार आहोत.